नमस्कार. वल्लरीने सोशल मीडियावरती अर्णव आणि ईश्वरीचे फोटो व्हायरल केलेले असतात. त्यामुळे सगळीकडे खळबळ माजलेली असते. ईश्वरीचे वडील आणि सुप्रिया यांना धक्का बसलेला असतो. सुप्रिया लगेच काहीतरी बोलणार तेवढ्यात जयू आत्या बोलते, बघितलंस बघितलंस का सुप्रिया? अगं म्हणून तर श्रीमंत मुलांच्या नादी लागायचं नाही, पण तुला मात्र या मुलाचा खूपच पुळका. त्यावेळेला सुप्रिया बोलते, प्लीज वंस, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अहो अर्णव खरंच खूप चांगला मुलगा आहे, त्याच्याबद्दल असं काहीतरी बोलू नका. तेव्हा लगेच जयू आत्या बोलते, घ्या, पाणी डोक्यावरून जायला लागलं तरीसुद्धा यांना काही कळतच नाही. अजूनसुद्धा अर्णव चांगलाच आहे. अगं त्या अर्णवमुळे आपल्या मुलीची बदनामी होतीये. अगं बघ तरी नक्की काय चाललंय ते. तेव्हा मात्र लगेच सुप्रिया बोलते, पुरे झालं वंस, माझा अर्णववरती पूर्ण विश्वास आहे. अर्णव कधीच असा वागू शकत नाही. हे जे कोणी केलंय ना त्याची शिक्षा देव त्याला देणारच. त्यावेळेला लगेच मोठ्यानी जयू आत्या बोलते, अगं पुरे कर ग, अगं कधीतरी विचार कर ना स्वतःचा, असं का वागतेस तू? तेव्हा लगेच मोठ्यानी सुप्रिया बोलते, जयू वंस, तुम्हाला अर्णवचा राग येतोच म्हणून तुम्ही त्याच्याबद्दल असा विचार करताय, पण प्लीज तुम्ही अर्णवबद्दल असा एवढा घाणेरडा विचार नका करू. मला खरंच तुमच्या या गोष्टीचा खूप त्रास होतोय आणि खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीच पटत नाही आहेत. खरं सांगायचं तर आत्ताच्या आता या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा. तेवढ्यात मात्र ईश्वरीचे वडील बोलतात, अगं सुप्रिया काय बोलतेस तू, कळतंय तुला? सुप्रिया आपल्या मुलीची बदनामी होतीये, तुला समजत नाही का? जरा तरी विचार कर ना. तेव्हा मात्र सुप्रिया मोठ्यानी बोलते, माझा अर्णववरती पूर्ण विश्वास आहे, तो कधीच काही चुकीचं करणार नाही आणि हे जे काही चालू आहे ना ते खूपच चुकीचं चालू आहे, त्यामुळे तुला काळजी करायची गरज नाही. खरं सांगू का, अर्णव आला की या प्रश्नाची उत्तरं मिळतील. तेवढ्यात मात्र तिथे अर्णव आलेला असतो आणि अर्णव बोलतो, काकू तुम्हाला काही काळजी करायची गरज नाही, हे जे काही चालू आहे ना ते मी सगळं बंद करेन आणि हे कुणी केलंय ते सुद्धा मी शोधून काढेन. तेव्हा मात्र सुप्रिया बोलते, खरं सांगू का, मला आता कोणत्याच गोष्टीचा विचारच करायचा नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, काहीही झालं तरीसुद्धा आत्ताच्या आता हे प्रकरण मी मिटवणारच. तेव्हा मात्र जयू आत्या बोलते, गप्प बसा, तुमच्या या बाता बंद करा, यामध्ये तुमचं काही नाही होत, यामध्ये होतंय ना वाईट ते आमचं होतंय, तुम्ही जरा विचार केलात ना तर बरं होईल. तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला ईश्वरी बोलते, जयू आत्या प्लीज तू जरा शांत बस, अगं तू त्यांच्यावरती का ओरडतेस, त्यांनी बिचाऱ्यांनी काही केलेलं नाही. तेव्हा लगेच जयू आत्या बोलते, ईश्वरी तू जरा शांत बस, अगं तुला सगळं जगच तुझ्यासारखं चांगलं वाटतंय, पण बाळा तसं नाही, जरा विचार कर. त्यावेळेला ईश्वरी बोलते, पुरे झालं, मला कसलाच विचार करायचा नाही, मला आता कळून चुकलंय ते म्हणजे काही झालं तरीसुद्धा लवकरात लवकर एकच गोष्ट लक्षात ठेवायची आहे, ती म्हणजे आता हे प्रकरण मिटवायचं आहे. तेवढ्यात मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, काळजी करायची गरजच नाही, हे प्रकरण साफ मिटेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तर इकडे अर्णवने ही न्यूज कुणी दिली याचा शोध घेण्याची सुरुवात केलेली असते. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की वल्लरीचं नाव त्याच्या कानावरती पडताच त्याला खूप मोठा धक्का बसतो आणि तो बोलतो, हे सर्व वल्लरी वल्लरी मामीने केलं, तिने असं का केलं असेल, तिने जे काही केलं ते योग्य केलं नाही आणि याचं उत्तर तिला द्यावंच लागेल. आणि तो ईश्वरीचा हात धरतो आणि तिला घेऊन स्वतःच्या घरी येतो आणि मोठमोठ्याने वल्लरी मामी लवकरात लवकर बाहेर ये अशी हाक मारतो. तेव्हा मात्र वल्लरी बाहेर येते आणि बोलते, अर्णव अरे काय झालं? त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, मामी प्लीज लवकरात लवकर सांग नक्की काय झालंय ते. मामी मला तुझं हे वागणं पटतच नाही आहे, प्लीज सांगशील का? त्यावेळेला लगेच वल्लरी बोलते, तू काय बोलतोस ते मला कळतच नाही, तू आधी मला सांग तरी नक्की काय झालंय ते. त्यावेळेला लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का मामी, मला या गोष्टीचा राग आलाय की तू किती खोटं बोलतेस, सोशल मीडियावरती तू बातमी व्हायरल केलीस आणि तरीसुद्धा तू असं कसं काय वागू शकतेस? तेव्हा मात्र मोठ्यानी वल्लरी बोलते, हे बघ, तू उगाच माझ्यावरती आरोप करतोयस, मला अजिबात या गोष्टी पटत नाहीत आणि मला आता या गोष्टीचा विचारच करायचा नाही. प्लीज हे सर्व आताच्या आता थांबव आणि जोपर्यंत हे सर्व थांबत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तेव्हा मात्र वल्लरी खूपच चिडचिड करत असते. वल्लरीला खूपच राग आलेला असतो. वल्लरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, आता मला ह्या गोष्टी पटतच नाही आहेत. तू माझ्यावरती आरोप करणार आणि मी मात्र शांतपणे ऐकायचं मला अजिबात चालणार नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी अर्णव बोलतो, हे बघ मामी, तू चुकीचं बोलतेस आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायची इच्छासुद्धा नाही. आणि आता लवकरात लवकर एक गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे काहीही झालं तरीसुद्धा मी अर्णव हे मान्यच करणार नाही. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे, आता तू जे काही वागतेस ना ते चुकीचं वागतेस, एवढं मात्र लक्षात ठेव आणि या गोष्टीसाठी मी तुला स्वतः मान माफ करणार नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी अर्णव बोलतो, पुरे झालं मामी, तू मान्य करणार आहेस की नाही? शेवटी तिने मान्य केलेलं असतं आणि ती खूपच चिडलेली असते. त्यावेळेला अर्णव बोलतो, खरं सांगू का, या ठिकाणी दुसरं कोणी असतं तर तिचं मुस्काटच फोडलं असतं. आत्ताच्या आता सोशल मीडियावरती केलेली बातमी तू मागे घ्यायची आहेस काहीही करून आणि तुझं तू बघायचं आहेस काय करायचं ते. मला आता या विषयावर काही एक बोलायचं नाही. एक गोष्ट मात्र मला कळून चुकली आहे, ती म्हणजे तू एक नंबरची खोटारडी आहेस आणि तू जे काही केलंयस ना त्यासाठी तुला शिक्षाही मिळणारच. तेव्हा मात्र अर्णवला खूपच राग आलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अर्णवने आत्ता तरी वल्लरीला घराबाहेर काढलं पाहिजे होतं का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.